या मार्गामध्ये येण्याचं कारण म्हणजे माझं असं का आपण हिंदू धर्माच्या संस्कृतीप्रमाणे आहो, तरी मी माझे जे देवाची जी पूजा करत होतो आम्ही आधी धनगर समाजाचे आहे मी, तर ते पूजा सोडून आम्ही दुसऱ्या मार्गाने लागलो होतो आणि त्यांची पूजा कमसे कम तरी माझ्या घरी 8 ते 10 वर्ष केली. पण काही दिवसानंतर माझं लग्न वगैरे झालं आणि माझ्यावर असा प्रसंग आला की मी शाळेच्या करता म्हणजे ऑटो चालवत होतो आणि त्याच्यानंतर व्हॅन घेतली आणि त्या व्हॅनची पूजा करण्याकरता त्या व्यक्तीला बोलवलं नाही तर मला मुरीदच्या विषय समोर करून मला म्हणजे हे तांत्रिकांनी माझ्यावर हे वार केलेला होता. तर एवढं ब्लड जात होतं, दवाई वगैरे केले, पण त्या माध्यमातून मला त्याचा आराम पडलेला नाही. पण माझ्या गाडीत जे शाळेचे काही मुलं होते ते व्यक्ती आयुर्वेदिक दवाई देत होता. त्या व्यक्तीने म्हटलं, तुला बापू म्हणे एवढी दवाई तुला देत आहे, तुला आराम होत नाही, तरी असं मला एक वाटते म्हणे का काहीतरी प्रॉब्लेम आहे बा. परमेश्वराने त्याच्या मुखातून शब्द काढले. पण आपण म्हणतो का मला सेवकाच्या माध्यमातून मार्ग मिळाला, पण मला अनेकाच्या मुखातून शब्द भगवंताने काढून दिले. त्याच्या पायाला चुटऱ्या झालेल्या होत्या, तो दवाईसुद्धा देत होता, पण त्यांनी मला असं म्हटलं का मला म्हणे परमात्मा एक मार्गात जायचं आहे, माझ्या पायाच्या चुटऱ्या बसत नाही. तर म्हणजे भगवंत कोणाच्या तरी माध्यमातून या मार्गाची ओढ लावून देते. त्याचे शब्द घेऊन मी माझ्या घरी आलो, माझ्या पत्नीला म्हणालो आपण मार्गात जाऊन का परमात्मा एक. ते काय म्हणे सकाळ संध्याकाळ 7-7 अगरबत्त्या लावताना तर मार्गात जाऊन सरमध्ये आराम मिळेल का? कारण की आपण या मार्गात नसल्यामुळे आपल्याला त्याची जाणीव नव्हती मार्ग म्हणजे काय आहे म्हणून सयानी. कारण की सर्वात जास्त मी या मार्गाच्या आधी चेष्टा करत होतो. माझ्या शेजारी सेवक राहतात तेजरामजी ढांडे, तर त्यांच्या घरी सकाळ संध्या सकाळी वगैरे विनंती झाली का त्यांच्या घरी भजनाचे कॅसेट लावत होते आधी, जे वर्धा या परिसरामध्ये जे शेतामध्ये मेंढ्या टाकलेल्या होत्या त्याची कॅसेट नेहमी वाजायची. तर मी यांची नेहमी चेष्टा करायचे का हे लोक आईवडिलाची पूजा करत नाही आणि ह्या भगवंताची पूजा करतात, आपले सर्व देवी देवता सोडून सयांनी या मार्गात जुळले आणि आपल्या आईवडिला सोडून या म्हणजे बाबाची पूजा करतात. मला कळलं नाही, कारण की ते एक म्हण आहे, पाण्यातला मासा झोप घेतो कसा, ज्यावेळी त्यांच्या वसा तेव्हा कळे. तो मला काहीच माहीत नव्हतं या मार्गाची, पण जेव्हा या मार्गाशी जुळलो तेव्हा मला कळलं का खरोखरच आहे, आई वडिलांची पूजा करायची असेल तर आपल्या जिवंती पाहिजे करा, मेल्यावर त्याच्यामध्ये काहीच अर्थ नाही. म्हणून या मार्गाशी जुळलो आणि माझं जीवन बाबाच्या कृपेमुळे खूप धन्य झालं. धीरे धीरे मी कार्य करत गेलो. कार्य असे केले का कार्यामध्ये खंडित नाही पडू दिलं. जसं आज 3 दिवसाचे कार्य मार्गदर्शन दिले का चौथ्या दिवशी समाप्ती झाल्याबरोबर त्यांच्या घरी जायचं, पुन्हा कार्याला सुरुवात करायचं. म्हणजे 2 वर्षामध्ये बायचान्स माझी गॅप पडली असेल, नाहीतर रेग्युलर कंटिन्यू मी कार्य करत गेलो. पण मला बैठकीचा अनुभव नव्हता. या मार्गामध्ये बैठक फार बाबांनी महत्त्वाची लावून दिलेली आहे का या मार्गात सर्वात जास्त बैठकीला महत्त्व दिलेलं आहे बाबांनी.
आणि बाबाचा आदेशसुद्धा आहे का तुम्ही पण तुमच्या परिसरात होणाऱ्या बैठकीमध्ये जाणं फार गरजेचं आहे. तिथून तुम्हाला परिपूर्ण अनुभव मिळेल आणि त्या माध्यमातून जे सेवक अनुभव सांगतात त्या माध्यमातून तुम्ही तुमच्या परिवार चालायला सुरुवात करा, तर परिवार सुख शांती समाधानी जीवन जगेल. त्या बैठकीत मी येत नव्हतो, हे भवनातली बैठक मला माहीत नव्हती आणि मी ॲटो चालवतो, पण सायंकाळी जेव्हा इथून जे सेवक बाहेर निघत होते त्यांना मी घेऊन जात होतो, पण या बैठकीत येत नव्हतो. आणि काही दिवसानंतर मला माझे मार्गदर्शक आदरणीय हरिरामजी चोपकरजी होते, त्यांनी मला काही वेळा म्हणलं, बापू म्हणे तुझं शाळेचं काम आहे, 5-5:30ला खाली होते, तू पंधरवाडी बैठकीत दिसत नाही, तू जात का बरं नाही? 2-3 डाव त्यांनी म्हटलं. त्याच्यानंतर मी त्यांच्या शब्दावर लक्ष दिलं आणि नंतर बैठकीत जाण्यास सुरुवात केलं. तर माझ्या मनाला जो विकार होता, म्हणजे मला राग खूप यायचा, माझ्या घरचे लोक, माझी पत्नी, माझे मुलं मला खूप घाबरत होते. हे तर सोडा, पण मी माझ्या सासूरवाडीला जात होतो, माझे सासरेसुद्धा मला घाबरत होते का आमचा जवाई आला तर काय म्हणेल आम्हाला. हे परिस्थिती माझी होती त्यावेळेस. पण ह्या मार्गामध्ये जुळल्यानंतर बाबांच्या कृपेनं आज माझ्यामध्ये म्हणजे भरपूर सुधारणा आलेली आहे. आणि कारण की बाबाचा सुद्धा शब्द तोच आहे का बैठकीत तुला गेल्याशिवाय काही मिळणार नाही, म्हणून सरांनी मी नेहमी बैठकी देण्याचा प्रयत्न करत राहते. जसं शनिवारची बैठक भवनातली आहे, आपली पंधरवाडी बैठक गटातली आहे. मी भलाई मला नवे हवन वगैरे कमी मिळतात, कारण की माझं शाळेचं काम आहे, शाळेमध्ये मुलं सोडण्याचं, त्यामुळे मला कमी मिळतात नवे हवन वगैरे, पण बैठकी मी सोडण्याचा नेहमी जाण्याचा प्रयत्न करतो. आठवडी असे पंधरवाडी, या माध्यमातून आपल्याला खूप सारे अनुभव मिळतात. तर सर्व सेवकांना माझी हेच विनंती आहे का जे बी सेवक आज साध्या कार्यात काही असतील, काही त्यागी सेवक असतील, भरपूरसे सेवक बैठकीत येण्याला मनाई म्हणजे नाही येत, ते म्हणतात का नेहमी नेहमी तिथं तत्व शब्दा नियमाचीच गाथा होते. अरे तर आपल्याला हेच करायचं आहे सेवक भावांनो, आपल्याला तेच करायचे आहे जे बाबांनी शिकवलेले 4 तत्व 3 शब्द आणि 5 नियम, याच्यावर तर आपल्याला काहीच करायचं नाही. जीवनात आपल्या हेच कामात येणार आहे. आपण खूप धन कमवलो ना ते आपल्या कामात येणार आहे. बाबाची जी शिकवण आहे तेच आपल्या कामात येणार आहे. तर एवढेच बोलून मी माझ्या शब्दाला विराम देतो. सर्वांना माझा नमस्कार.
धन्यवाद लोहारे साहेब. आपण सुद्धा आपल्या जीवनातील प्रापंचिक अनुभव सांगितलं आणि सत्य आहे, ज्या ज्या लोकांनी ह्या मार्गाची अवहेलना केली आहे.